मौजे नांदोरे आणि परिसरातील सर्व भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की श्री गुरु आप्पासाहेब निवृत्ती राशीनकर महाराज यांच्या कृपेने आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज बीज उत्सवानिमित्त बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत भव्य संगीतमय श्रीमद भागवत कथा तथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी विदर्भ रत्न वेदांताचार्य परमपूज्य बालयोगी गोपालजी महाराज कारखेडकर यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथेचे वाचन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. वेळ दररोज सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथेचे वाचन होईल. स्थळ नांदोरे, तालुका पंढरपूर. आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळी नांदोरे.